श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी या क्षणी आपले चॅनल सबस्क्राईब करा व या देवी संदेशाला लाईक करा आणि कमेंट करा. श्री संत सद्गुरू बाळूमामा. प्रिय भक्ता, आज मी तुझ्याशी संवाद साधण्यासाठी या देवी संदेशाच्या रूपात तुझ्यासमोर आलेलो आहे. त्यामुळे आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. लक्षात ठेव, माझा आशीर्वाद या संदेशाद्वारे तुला नक्कीच प्राप्त होईल. त्यामुळे माझा हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर. लक्षात ठेव की तू एक देवी सद्गुरू आत्मा आहेस, एक शूर योद्धा आहे. जेव्हा तुला जे काही मिळवायचे आहे त्या शक्तीद्वारे तुला जे नैसर्गिकरित्या मिळाले आहे त्याबद्दल तू कृतज्ञता व्यक्त करत राहा. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात जे बदल आता घडणार आहेत ते बदल तू स्वतः तुझ्या डोळ्यांनी पाहणार आहेस. त्यासाठी तयार राहा आणि आयुष्यात प्रत्येक वेळी पुढे चालत राहा. विश्वास ठेव, मी पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश फक्त आणि फक्त तुझ्यासाठी आहे आणि ज्या भक्तांकडे हा देवी स्वरूपी संदेश आलेला आहे ते भाग्यवान आहेत, कारण आज देव देवी संदेश त्यांना देऊ इच्छित आहेत जे त्यांचे प्रिय भक्त आहेत. लक्षात ठेव, आता तुला आता शारीरिक स्वरूपात असो वा मानसिक स्वरूपात किंवा ते प्रेमाच्या रूपात असो, जेव्हा तू याचा विचार करशील तुझे जीवन अधिक अधिक आणि विशाल नक्कीच होईल. तू अशा आनंदाच्या जीवनात प्रवेश करशील जणी तू निराशा कधीच पाहिलेली नाहीस. होय, समृद्धी आता तुझे स्वागत करण्यास तयार आहे. फक्त एक योग्य पाऊल आणि तू वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्याची स्वप्ने पाहत होतास तो विजय मिळवशील. आता तू आता खरे तर विजयाच्या अगदी जवळ आला आहे. स्वतःसाठी एक योग्य पाऊल टाक आणि मग तू तो स्वभावही साध्य करशील जे मिळवल्यानंतर तुझ्या आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही आणि तुला जे हवं आहे ते तू पूर्णपणे साध्य करशील. हा स्वभाव केवळ भौतिक नसेल, हा स्वभाव भौतिक देखील असेल. प्रिय भक्ता, हा स्वभाव आध्यात्मिक देखील असेल. हा निसर्ग देवी आणि शक्तीने परिपूर्ण असेल जे तुला खूप शक्तिशाली बनवेल. तू आग्रह धरावा लागेल. तुला ही विनंती सूर्याच्या किरणांना, चंद्राच्या निसर्गाला आणि देवाला करावी लागेल आणि त्यांना हे वाक्य म्हणावे लागेल की हे देवा, माझे जीवन तेजस्वी प्रकाशाने भरून टाक. माझे जीवन आशांनी भरून टाक. माझ्या आयुष्यातील सर्व काही माझ्यासाठी आण आणि मला ते प्रदान कर. मी नेहमी जे साध्य करण्याचे स्वप्न पाहिले आहे ते प्रत्यक्ष जे साध्य केल्यानंतर माझ्या स्वतःच्या वळणावर अनेक जीवन सुधारू शकेल. आधी तुला तुझ्या मनातील सर्व भीती काढून टाकायची आहे आणि तुला स्वतःवर शंका घेणे प्रत्यक्षात थांबवावे लागेल. तुला विश्वासाने तुझे हात उघडावे लागतील लागतील. जे काही साध्य करण्याची तू हजारो स्वप्ने पाहिली आहेत ते सर्व स्वीकारण्यासाठी प्रिय भक्ता, जेव्हा तू विजयाचा स्वीकार करशील तेव्हा वेळ आली आहे जेव्हा मी तुझ्या आयुष्यातून निराशेचे प्रत्येक काळेकुट ढग काढून टाकीन. ही ती वेळ आहे ज्याची तू नेहमी वाट पाहत होता. हे वर्ष तुझ्यासाठी अत्यंत चांगले ठरेल, काने कारण नवीन देवाचे वर्ष जिथे फक्त न्याय असेल. हे वर्ष तुला जे हवे होते ते देण्यासाठी प्रत्यक्ष या वर्षात या संदेशाद्वारे देव आले आहेत. एक नवीन सकाळ असेल, एक नवीन प्रकाश असेल, एक नवीन सूर्य असेल तुझ्यासाठी. आयुष्य अशा रीतीने उघडेल आणि की प्रत्येकाला प्रत्यक्ष अभिमान वाटेल. त्यामुळे आज मी तुझ्याकडे पाठवलेला हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. होय, मी तुला जे काही सांगतो ते सत्य तुझ्या परिस्थिती आणि जीवनाबद्दल सांगतो आणि यात असे काहीतरी गुप्त रहस्य दडले आहे ज्याचा तू तुझ्या जीवनात वापर करून तुझ्या आयुष्यात अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करू शकतो. तू आणखी पुढे जाण्यास सध्या सक्षम आहेस. असे वाटेल की विश्वातील शक्ती तुला काही तरी सांगू इच्छित आहे, कारण हे तुझे सर्वोत्तम दिवस असतील. हे तुझ्यासाठी यशाचे दिवस आहेत. तू कार्यक्षम आहेस, तू सक्षम आहेस. काम करण्याचे, स्वतःला कमकुवत समजण्याचे पाप करू नको. प्रत्यक्ष मी म्हणतो, कारण तू एक परात्मा आणि पुण्यवान व्यक्ती आहेस आणि जेव्हा तू स्वतःला खाली उतरवतोस आणि स्वतःला कमकुवत समजतो तेव्हा तुझ्या आतल्या प्रत्यक्ष शक्तीला तू घालवतोस. हे योग्य नाही. असे करण्यासाठी तू इतरांशी ज्या प्रकारे वागतो, तू माझा आदर करत आहेस, आता तुला त्याच गोष्टी आणि प्रेम मिळणार आहेत किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर तुला अधिक आदर आणि प्रेम मिळेल ज्यापासून तू आतापर्यंत वंचित होतास. आता प्रत्यक्ष न्यायाची वेळ आलेली आहे. विश्वासा विश्वाच्या या देवी अलौकिक शक्ती तुझ्या आजूबाजूला आहेत आणि हे तुझे मन किती शांत आहे आणि तू या शक्ती किती अनुभवू शकतो यावर अवलंबून आहे.
तेथे आहे एखादी गोष्ट जी तुझ्याकडे सतत वाटत असते. काही देवी शक्ती असते जी सतत तुझ्याकडे आकर्षित होत असते. जर तू योग्य असशील तर तू योग्य निर्णय निश्चित स्वरूपात घेऊ शकशील. या शक्तींचा तू तुझ्या जीवनात वापर निश्चित स्वरूपात करू शकतो तर तुझे नशीब बदलू शकतो. तुला तुझ्या कर्माचे अनेक विध फळ मिळू शकतात. प्रिय भक्ता, या देवी अलौकिक शक्ती अनेक लोकांचे नशीब रातोरात बदलताना तू पाहिले असेलच. अशा काही गोष्टी आहेत ज्या माणसाला स्वतःकडे आकर्षित करतात. यश अपयशाच्या जाळ्यात अडकू नको. नफा असो वा तोटा, त्याबद्दल दुःखी होऊ नको. दुसऱ्याचे दुःख पाहून आनंदी होऊ नको. दुसऱ्याच्या दुःखात दुःखी राहा. तुझ्या बोलण्यात गोडवा ठेव तरच तुझ्यात सकारात्मक शक्ती निर्माण होईल. ते तुझ्याकडे आकर्षित होतील तेव्हाच तुला तुझ्या चांगल्या कर्माचे पूर्ण फळ मिळेल. हे काळाचे चक्र फिरत आहे, सकारात्मक चक्र फिरत आहे. देवी शक्ती तुझ्याकडे आकर्षित होत आहे. हो, तुला अशी भेटवस्तू द्यायची आहे जे तुझे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. प्रिय भक्ता, काहीतरी ठरवत आहे विश्व तुझ्यासाठी. तुझे भाग्य प्रत्यक्ष तुझ्या भाग्यात काहीतरी या देवांनी लिहिले आहे, ते वेळोवेळी बदलत राहते. त्याचा पूर्ण विचार केला जातो. तुझ्या आनंदाकडे नीट नजर टाक आणि प्रत्यक्षात असे वाटले की रोज काहीतरी तुझी परीक्षा देव घेत आहेत, कोणीतरी तुझी परीक्षा घेत आहेत. तू दररोज सुधारत आहेस, तुझी चमक आहे, तू वाढत आहेस. होय, तुझे आयुष्य नक्कीच चांगले होत आहे. तू प प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण झालेला आहेस. हे जीवन आहे, हे देवाचे आहे, हे जग आहे. इथे फक्त देवाचे नियम लागू होतात. यावरती अटूट विश्वास असल्यास तू तुझ्या जीवनात सर्वोत्तम गोष्ट प्राप्त करू शकशील. एक गोष्ट लक्षात ठेव, यश मिळवायचे असल्यास तुला त्यासाठी अनेको रात्र प्रयत्न करावे लागतील. त्यासाठी अनेको रात्र तुला रडावे देखील लागेल. फक्त तुला मागे सरकण्याची गरज नाही. हो, तुझ्या आयुष्याचा अंदाज आता घेत राहील की अचानक एवढ्या उंचीवर तू कसा गेला की जमिनीवर राहणारा कोणी आज उंचा उंचीवर पोहोचला आहे. प्रिय भक्ता, तुझा स्वभाव पाहून प्रत्येकजण थक्क होईल. काही लोक असतील ज्यांना हेवा वाटेल तू स्वतःला पुढे जाताना पाहून. तुला तुझ्या आत खूप लाज वाटेल. तू जितके पुढे जाशील तितके ते तुझा हेवा करतील, पण तुला त्यांचा अजिबात विचार करण्याची गरज नाही. तुला दोष करण्याची अजिबात गरज नाही. तुला त्यांचा विचार करण्याची गरज नाही. फक्त तुझ्या मार्गावर चालत राहा. फक्त स्वतःचा विचार करत राहा. तुझ्या आयुष्याचा विचार करत जा. फक्त पुढे जा आणि पहा, विजय तुझ्या गंतव्य स्थानाच्या किती जवळ आहे. तू खूप जवळ आहेस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की तू कधीही एकटा नव्हतास आणि तू एकटा नाहीस आणि मी तुला तुझ्या आयुष्यात कधीही एकटे पडू देणार नाही, कारण माझी शक्ती नेहमीच तुझ्या आधारावर आहे. मी स्वतः तुझ्यासाठी सर्वत्र उभा आहे. माझे आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत. प्रिय भक्ता, या मेसेज पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर. आज हा देवी संदेश स्वीकारण्यासाठी तुला आत्ताच पुष्टी करावी लागेल. पुष्टी करण्यासाठी देवांचा भाग्यवान क्रमांक अकराशे अकरा आत्ताच कमेंटमध्ये टाईप कर. होय, आता तुझ्या आयुष्यात किती लवकर आणि किती लवकर चमत्कार घड घडू लागतील हे तू स्वतः पाच पाहशील. प्रिय भक्ता, जर तुला तुझ्या देवांच्या महिमेवर विश्वास असेल तर या देवी संदेशाला या क्षणी तुला पुढे पाहावे लागतील. लक्षात ठेव, तुझ्या दारात कोणीतरी तुझ्यासाठी एक खूप मोठी भेट घेऊन उभे आहे. तुझे दार उघडत आहे आणि ती भेट पटकन उचल. प्रिय भक्ता, घे, तू अशक्य सुद्धा शक्य करून दाखवशील. आता आज मी तुला एका शक्तीच्या रूपाने भेटायला येणार आहे आणि आजचा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचलेला आहे, जेणेकरून मी तुला एक आनंदाची बातमी देऊ शकेल. आता तुला करावे लागेल असाधारण राहा. तू तुझ्या मेहनतीच्या बलावर आणि तुझ्या कृतींच्या वळा वळणावर यश तुझ्याकडे आकर्षित करशील, कारण आता अशी वेळ आली आहे जेव्हा तू तुझ्या गंतव्याचा वेग जितका अधिक वाढवशील तितके तुला गंतव्यस्थान तुझ्या समोर दिसेल. या दिवसात अनेक प्रत्यक्ष बदल तुला पाहायला मिळणार आहेत. यावरती विश्वास ठेव, कारण मी जे काही सांगतो ते प्रत्यक्षात सत्य राहते. होय प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात जे काही घडेल ते चांगलेच घडेल यावरती विश्वास असल्यास हा देवी स्वरूपी संदेश लाईक कर आणि तुझ्या आयुष्यात घडणारे बदल तू स्वतः पहा. तू आणखी पुढे जाण्यास आता सक्षम आहेस. असे वाटेल की विश्वातील शक्ती तुला काहीतरी सांगू इच्छित आहे.
कारण हे तुझे सर्वोत्तम दिवस दिवस असतील. हे तुझ्यासाठी यशाचे दिवस आहेत. तू कार्यक्षम आहेस, तू सक्षम आहेस. काम करण्याचे, स्वतःला कमकुवत समजण्याचे पाप करू नको. प्रिय भक्ता, मी पाप म्हणतो कारण तू एक परात्मा आणि पुण्यवान आत्मा आहेस आणि जेव्हा तू स्वतःला खाली उतरतोस आणि स्वतःला कमकुवत समजतो तेव्हा खरोखर तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष खाली जातो. त्यामुळे स्वतःला कमी समजन समजू आणि लेखूही नको. लक्षात ठेव, जे काही तुझ्या आयुष्यात घडेल त्या शक्तींवरती विश्वास ठेवल्यास तुला तुझ्या आयुष्यात नक्कीच सर्वोत्तम चांगले बदल पाहायला मिळतील. होय, तुला असा संदेश मिळणार आहे की जर तू खूप दिवसांपासून कुठेतरी निवडीसाठी परीक्षा देत असशील आणि तू अशा ठिकाणी प्रयत्न करत असशील तर तिथून तुला उत्तीर्णतेचे पत पात्र नक्कीच मिळेल. एक गोष्ट नीट समजून घे की हा मेसेज तुला उद्या सकाळीच नाही तर अशा वेळीच पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करावे लागेल. प्रिय भक्ता, आता त्या दिवशी सकाळी तुला हा मेसेज मिळेल, त्यामुळे अजिबात चॅनलला अनसबस्क्राईब करू नको. तुझा संयम आणि जर तू संदेश ऐकत असशील तर हे जाणून घे की जर तू कुठेतरी कोणतेही काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असशील तर तुला आता एक्केचाळीस दिवस सतत प्रतीक्षा करावी लागेल. आज मी या संदेशात जे काही सांगत आहे ते तुझे स्वप्न सुद्धा पूर्ण होईल आणि तुला तुझे उत्तीर्ण पात्र नक्की देईल. त्यातही तुला चांगले मा प्रत्यक्ष मार्क मिळतील. प्रिय भक्ता, तू गंतव्य स्थानावर पोहोचू इच्छित आहेस ते नक्कीच तू मिळवशील आणि तुला ते मिळेल. त्याआधी तू तुझ्यातील हा विश्वास तुटू देऊ नकोस. तसेच तू स्वतःला विश्व विस अजिबात विसरून जाऊ देऊ नको, कारण तू केलेल्या मेहनतीचे फळ तुला नक्की मिळेल. आणि जर तू कोणत्याही परीक्षेला बसणार असशील तर तू अजून मेहनत कर, कारण तू परीक्षा देताच तुला नक्कीच यश मिळेल. उत्तीर्ण होण्याचा संदेश म्हणजे एक्केचाळीस दिवसांच्या आत तुझ्या परीक्षेचा निकाल देखील तुला जाहीर केला जाईल आणि तू उत्तीर्णही होशील. परंतु तू अद्याप परीक्षा दिली नसेल तेव्हा तू खूप मेहनत करून त्या परीक्षेची तयारी कर, कारण तुझी उत्तीर्ण होण्याची वेळ आली आहे. तुझ्या आयुष्यात जे काम नियोजित केले आहे ते तू पूर्ण केले पाहिजे. ती वेळ आली आहे. म्हणून प्रिय भक्ता, तुझ्यातील धैर्य जागृत कर आणि तुला जी नोकरी मिळवायची होती किंवा तुला उत्तीर्ण व्हायची असेल, मुलाखत किंवा प्रत्यक्ष तुला तू वरचा काळ प्रयत्न करत असलेला कोर्स पहा, पास झाल्यावर तुला किती आनंद होईल याची तू कल्पना करू शकणार आहे नाहीस. आणि मला माहिती आहे, परंतु कदाचित तुला माहिती नसेल की ती वेळ खूप जवळ आली आहे जेव्हा तुला संदेश दिला जाईल की तू पास झाला आहेस. परंतु तू हिंमत गमावू नको, माझ्या शक्तींवरती विश्वास ठेव आणि आयुष्यात पुढे चालत राहा. होय, मी जे काही तुला या संदेशाद्वारे सांगतो ते सर्व काही सत्य सांगतो, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नको. प्रिय भक्ता, मी आज देत असलेला देवी स्वरूपी संदेश जर पूर्ण पाहण्याचा प्रयत्न तू केलेला असशील तर नक्कीच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल. आता आयुष्यात आयुष्याचा जोडीदार होण्यापेक्षा तुझ्यासाठी आनंदाची गोष्ट कोणती असू शकते? प्रिय भक्ता, तुला आता हळूहळू आयुष्यात प्रत्येक गोष्ट प्राप्त होईल, त्यासाठी तुला मेहनत अजूनही करावीच लागेल. कारण प्रयत्न जर तू अर्ध्यावर सोडले तर तुझी प्रत्येक स्वप्न ही अर्धेच राहतील. यावरती प्रत्यक्ष विश्वास ठेव आणि आयुष्यात पुढे कर. प्रिय भक्ता, तुझे अस्तित्व नाही आणि तुझ्याशिवाय त्याचे अस्तित्व नाही. त्यांनी डोळे मिटूनही तुझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव कोण की कोणाचाही विश्वास कधीही तोडू नकोस, कारण विश्वास हे भांडवल आहे जे एकदा गमावले तर ते पुन्हा कमवता येत नाही आणि तो तोडू शकत नाही. तू गेल्यावर तू करू शकतो. दुसऱ्यांच्या हृदयात स्वतःसाठी कधीच विश्वास जग अजिबात जमवू नको. विश्वास तुटला तर निर्माण करता येत नाही, निर्माण करता येत नाही. या जगात संपत्ती जमवता येत येते, कोणी चोरले तर परत प्रत्यक्ष जमवता येते, पण विश्वास असेल तर, तुला स्वतःवरती विश्वास असेल तर प्रत्येक गोष्ट प्राप्त करू शकतो. हे विसर, कारण आता तुझ्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे. तू आता प्रत्यक्ष वाईट काळ विसर आणि स्वतःवरती विश्वास ठेव, कारण वाईट काळाचा विचार जो करतो तो वर्तमान काळातही काही करू शकत नाही, त्यामुळे त्याचे भविष्य प्रत्यक्षात खराब होऊन जाते. होय प्रिय भक्ता, आता तुला खूप शांती मिळेल. सध्या तुझ्या मनात विचार येतो की तुझे काम पूर्ण झाले नाही आणि विचार कर, कधी तू इतका स्वार्थी होतो होता की तुझ्या कल्पनेप्रमाणे काही घडले नाही तर तू माझ्यावर संशय घेतो. प्रिय भक्ता, प्रश्न उपस्थिती करतो. तुझ्या उणीवा आणि तुझ्या चुकांचा विचार न करता तू सर्व दोष प्रत्यक्ष काढून टाक आणि स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे जा. जेव्हा तुला आनंद मिळतो तेव्हा तू आनंद मन स्थितीत मनस्थितीत माझ्याबरोबर कृतज्ञता व्यक्त करत नाही, परंतु जेव्हा तुला दुःख होते तेव्हा तू नेहमी रडत राहतो. हे टाळ. परंतु जगात अशी माणसे आहेत ज्यांचा विचार केला जात नाही. तुझ्यापेक्षा कोणीतरी अधिक पटीने ज्यांच्याकडे तुझ्याकडे जे काही आहे तेही नाही. तुला हे सगळं तुझ्या स्वतःच्या गुणवत्तेने मिळाले आहे का, हा प्रश्नचिन्ह आहे. तुला जे हो येते ते तू खरंच मनापासून मान्य करतो की ज्याची प्रत्यक्ष लायकी आहेस. आज तुझं शरीर ही सर्वात मोठी संपत्ती आहे तुझ्याकडे आहे, पण तुझ्याकडे तुझे निरोगी शरीर आहे ते किती वाईट झाले असते याची तू कल्पनाही करू शकत नाही. कृतज्ञ होण्याऐवजी तू दोष देत आहेस. होय, जर तुझे एखादे कार्य यशस्वी झाले नाही, तुला प्रत्यक्ष स्वतःला विश्वास न ठेवता तू आयुष्यात रडत राहतो, ते टाळ. देव म्हणतो तुला जे पाहिजे ते तुझ्यासोबत घडते. जसा तू विचार करतो ती गोष्ट तुझ्यासोबत घडते. जर तुला असे वाटत असेल तर ही वेळ नाही, प्रत्यक्षात तुला जे हवं आहे ते घडते, परंतु तुझ्या विचारानुसार नाही. जर हे घडू लागले तर जगातील प्रत्येकजण होईल. माणसाच्या मनाप्रमाणे गोष्टी घडू लागल्या तर या जगात किती विरोधाभास निर्माण होतील याचा तू विचार करू विचार कर. होय, मला तुला वाटते की या जगात फक्त तुझेच जीवन आहे, परंतु तसे नाही. प्रत्येकाच्या जीवनात अडचणी असतात, प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतात. त्यामुळे असे समजू नको की फक्त दुःख हे तुझ्या जीवनात आहे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, प्रत्येकाच्या जीवनात कोणते ना कोणते दुःख नक्कीच असते. त्यामुळे असे समजून घेऊ नको की फक्त आणि फक्त तुझ्या जीवनातच फक्त आणि फक्त दुःख आहेत असं समजू नको. आजचा मी पाठवलेला देवी स्वरूपी संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न कर, कारण आज तुला अशी गोष्ट मिळेल ज्याची तू कधी अपेक्षाही केलेला नाहीस. होय, आता तुला तुझ्या आयुष्यात तुझ्या इच्छेनुसार बदल पाहायला मिळेल, प पण त्यासाठी तुला हा संदेश ऐकण्याची गरज आहे. जर तुला माझ्या देवी शक्तींवरती अटूट विश्वास असल्यास हा संदेश लाईक कर. आता तू इतरांसाठी जगता आहे, दुसऱ्यांना काहीतरी दाखवण्यासाठी जगत आहेस, दुसऱ्यांना काहीतरी सिद्ध करण्यासाठी तू जगत आहेस. एकदा तू दुसऱ्यांना सिद्ध करणे बंद केले की मी तुझा विजय अशा प्रकारे सिद्ध करेल की इतरांना स्वतःच आश्चर्य वाटेल, स्वतः आश्चर्याने भरून जाईल. एकदा का तू इतर लोक तुझ्याबद्दल काय विचार करतात याचा विचार करणे थांबवले की लोक फक्त तुझी काळजी घेतील. फक्त विचार कर, इतके यशस्वी आणि समृद्ध समृद्धी जीवन तुला कसे मिळालं, तुझ्या आयुष्यात एवढी समृद्धी कुठून आली असा विचार करून तो कधी थकत नाही. अशा कोणत्या उणीवा आहे ज्यावर तू मात करू शकत नाही? कोणते दुःख आहे जे तू मागे सोडत नाही आहेस? तुझ्या आशक्तीच्या आसक्तीचे कारण काय आहे ज्यामुळे दुःख तुझ्या अवतीभोवती आहे? होय, तुझ्या आयुष्यात प्रगतीची पहाट होणार आहे, आनंदाचे नवे ढग येणार आहे, दुःखाचे सारे ढग नाहीसे होत आहे. ती काळी रात्र ज्याने तुला दुःख दिले होते आता तिचा गडगडाटही शांत होणार आहे. आता चमकही मावळेल आणि आता तीही विजयाची पहाट तुझ्या आयुष्यात येताच तू तुझ्या गंतव्यस्थानी पोहोचशील आणि त्या गंतव्यस्थानी तुझ्यासाठी काय आहे याचा विचारही करत नाही. प्रिय भक्ता, स्वतः देवच आहे ज्याला सुद्धा देव शोधण्याची इच्छा आहे, ज्याला काही मिळवायचे आहे त्याला काही मिळू शकत नाही. जे मिळवायचे आहे ते मिळवण्यासाठी नकारात्मक विचार सोडून दे आणि आयुष्यात चांगल्या विचारांचा स्वीकार कर. होय प्रिय भक्ता, तुझ्या मनाचा खोलवर विचार कर आणि विचार कर की तुला खरोखरच भौतिक गोष्टी साध्य करण्याच्या आहेत की स्वतः ईश्वराला प्राप्त करायचे आहे. कारण मी पाहतो तू प्रिय भक्ता, तुझ्यामध्ये भौतिकवादाने भरलेले तळमळ दिसते आहे. जर तुझे शुद्ध हृदय, तुझे कोमल मन आणि तुझ्या या दिव्य आत्म्याला फक्त आणि फक्त शांतीच्या मार्गावर पुढे जायचे आहे, फक्त आणि फक्त तुला तुझ्यावरती विश्वास ठेवणे गरजेचे आहे. जे पाहण्यास असमर्थ आहे भौतिकवादाच्या पलीकडे काही तुला हवे असेल तर भौतिकता सापडत नाही. त्यामुळे ते विचार करणं सोड आणि आयुष्यात प्रत्येक वेळी माझे नामस्मरण कर. लक्षात ठेव, नामस्मरण केल्याने तुझ्या आयुष्यातील प्रत्येक संकटे लगेच दूर होतील असे अजिबात नाही. तर नामस्मरण केल्याने तुझ्या आयुष्यात जी संकटे आहेत, ज्या संकटांचा वेग जास्त आहे त्या संकटांचा वेग नक्कीच कमी होईल. त्या संकटांचा वेग कमी होऊन ते संकटे ज्या प्रकारे तुझ्या आयुष्यात काट्याप्रमाणे वार करत आहेत ते संकटे तुझ्या आयुष्यात फुलाप्रमाणे बरसतील. अशा प्रकारे माझ्या नामस्मरणात जादू आहे. त्यामुळे नामस्मरण करण्या करताना फक्त आणि फक्त मनात एवढाच विचार ठेव की तुझे सर्व चांगले होईल. जर तू निस्वार्थ मनाने माझे नामस्मरण केले तर अशक्य गोष्टीही मी तुला शक्य करून दाखवेल. होय, मी सांगत असलेले प्रत्येक शब्द तुझ्या मनात आता कोरले पाहिजे तू, मगच तू आयुष्यात प्रगती करू शकतो. लक्षात ठेव, तुला जे काही प्राप्त करायचे प्राप्त करण्यासाठी तुला अटूट मेहनत करावी लागेल. प्रिय भक्ता, बेहू नको, माझी शक्ती तुझ्या सोबत आहे.
हो, उगाची भीतोसी भये पळू दे. आता तुला भ्यायची गरज नाही, तुझे भय पळू दे, कारण भेल्यानंतर काहीही होणार नाही. भेल्यानंतर नक्कीच तुझे जीवन अजून दुःखी होईल जो असेल, कारण सर्व सृष्टीची आकारणे जो लावी भक्तीशी बुळवी मनाच्या दंभ व्यक्तीशी असा अविनाशी देव माझा. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. फक्त आणि फक्त एकदा विश्वासाने श्री संत सद्गुरू बाळूमामा असे कमेंटमध्ये टाईप कर. जाणीव ठेव तुझे शुद्ध मानवी मनासी काय व्यर्थ बरळतो, कशाची असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहे मनाशी त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. बेहू नको, प्रत्येक वेळी मी तुझ्या सोबत आहे. प्रिय भक्ता, अडचणी तुझ्या आयुष्यात नव्हे तर तुझ्या मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरे जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त देवांमुळे येते. आणि आजचा हा देवांचा शक्तिशाली शाळी संदेश जर पूर्ण पाहण्याचा तुम्ही प्रयत्न केला असाल तर आत्ताच कमेंट करा, हो, आम्ही देवांचा संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. भेटूया एका नवीन संदेशामध्ये.